नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येतात, पूर्ण बाजार दाखवा, पूर्ण बाजार दाखवा. हा सगळ्यात आधी सांगून देतो शेतकरी मित्रांनो, हा बायपास आहे. चाळीसगाव मार्केटमध्ये बैल बाजार बंद आहे. हा आपला बायपास जवळ भेटला भरलेला आहे बाजार, तुम्ही बघू शकता. छत्रपती संभाजीनगर जाणार रोड आहे, कन्नड बायपास, इथं भरलेला आहे बाजार. इथं किमती वगैरे काही सांगणार नाही, फक्त कशा प्रकारे बाजार भरलेला आहे तुम्हाला दाखवणार आहे मी आता. जर तुम्हाला किमती वगैरे किंवा शे अनवर शेठ किंवा छोटू शेठ त्यांच्या दावांच्या व्हिडिओ बघत असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता आजची व्हिडिओ. आता तुम्हाला खाली जाऊन संपूर्ण बाजार दाखवतो मी कशा प्रकारे भरलेला आहे, काय भरलेला आहे, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या कशा आहे, आपल्या यांच्या जोड्या कशा आहे, सगळं बाजार दाखवणार आहे तुम्हाला मी आता. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण खाली उतरलो, इथे इकडे बघू शकता संपूर्ण व्यापाऱ्यांच्या दावाने. इकडे संपूर्ण व्यापाऱ्यांच्या दावाने. आणि पुढे गेल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दिसणार आहे पुढे. हे बघ, इकडे आता पूर्ण शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे. व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पूर्ण गाई वगैरे कुठे आहे, म्हशी कुठे आहे, सगळं दाखवणार आहे. हे बघा, इकडे आता पूर्ण शेतकरी बैल बाजार आहे.
घेऊ नको, मी देत नाही. काळजी नको करू चाळीसला.
हे बघा, आता इकडं संपूर्ण गाई राहणार आहे आणि त्या तिकडे साईडला म्हशी राहणार आहे. हे बघा, इकडे पूर्ण गाई आहे शेतकरी मित्रांनो.
इकडे पण संपूर्ण शेतकरी शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो, इकडे पूर्ण बैल बाजार भरलेला आहे आणि इकडे संपूर्ण गाय बाजार भरलेला आहे. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो.